ज्ञानेश महाराव यांनी प्रभू श्रीराम आणि श्री स्वामी समर्थ यांच्यावर टीका केली. या टीकेचा निषेध करत महाराव यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करत कोल्हापुरातील सर्व स्वामी समर्थ भक्तांकडून आज शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. मोर्चामध्ये पाच हजार स्वामी भक्त सहभागी होते. महिला स्वामी भक्तही मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे अधिकृत यूट्यूब चॅनेल शुक्रवारी बंद म्हणजेच हॅक झाल्याची मोठी बातमी समोर आली आहे. सर्वोच्च न्यायालय घटनात्मक खंडपीठासमोर सूचीबद्ध प्रकरणे आणि सार्वजनिक हिताच्या प्रकरणाची सुनावणी थेट प्रवाहित करण्यासाठी हे यूट्यूब चॅनेल वापरलं जातंय. Bigg Boss Marathi season five शोमधील स्पर्धक निक्की तांबोळीचा बाई हा शब्द सध्या खूप व्हायरल होतोय. बाई हा शब्द उच्चारण्याची तिची खास शैली सोशल मीडियावरही चांगलीच चर्चेत आहे. अगदी दहीहंडीच्या गाण्यापासून ते राजकारणात सुद्धा हा शब्द वापरला जातोय. संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्उभारणीचे काम लवकरात लवकर सुरू करा, या मागणीसाठी शुक्रवारी सकाळी कोल्हापुरातील रंगकर्मींनी बाईक रॅली काढली. यावेळी सर्व रंगकर्मी जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना भेटणार असल्याची माहिती. अंत्री खुर्द येथील नागझरी भागातील घरासमोरील नाल्यामध्ये सात फूट लांबीची मगर सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. वन विभागाकडून दोन तासाच्या अथक प्रयत्नानंतर रेस्क्यू करून मगरीला पकडून नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. ही मगर पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. जम्मू काश्मीरमध्ये तब्बल दहा वर्षांनंतर विधानसभा निवडणुका होत आहेत. दरम्यान जम्मू काश्मीरच्या माजी मुख्यमंत्री आणि पीडीपीच्या प्रमुख मेहबूबा मुफ्ती यांनी केलेल्या एका वक्तव्याने नवा वाद होऊ शकतो. अब्दुल्ला कुटुंबाने जर पाकिस्तानचा अजेंडा पाळला असता तर आज काश्मीर पाकिस्तानचा भाग झाला असता, असे मेहबूबा यांनी म्हटले आहे. मराठा तितुका मिळवावा नाही, मराठा तितकाच मिळवावा आणि ओबीसी संपवावा असे या मुख्यमंत्र्यांचे धोरण आहे. तुम्हाला जीआर काढण्याचा कोणी अधिकार दिला? ओबीसी आंदोलनकर्ते लक्ष्मण हाके यांचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सवाल.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वर्ध्यात विविध योजना आणि प्रकल्पाचे उद्घाटन. यावेळी बोलताना मोदींनी काँग्रेसवर टीकास्त्र सोडलंय. काँग्रेसचे शाही कुटुंब देशातील सगळ्यात भ्रष्ट कुटुंब असल्याचे मोदी म्हणाले. The family man ही सर्वात गाजलेली वेब सिरीज. अशातच the family man सिरीजच्या तिसऱ्या सीझन संबंधित एक मोठी बातमी समोर आली आहे. The family मॅनच्या तिसऱ्या सीझनमध्ये जयदीप अहलावत पाहायला मिळणार आहेत. मात्र यामधील त्यांची भूमिका काय असेल याबाबत अद्याप फारशी माहिती नाही.